करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पासिंग दंड रद्द, आज अन्यायी पासिंग दंड रद्द. या केंद्र सरकारचं करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय? पासिंग दंड रद्द, अन्यायकारी पासिंग दंड रद्द, अन्यायकारक पासिंग दंड रद्द, अन्यायकारक पासिंग दंड रद्द. सर्वसामान्यांना लुटणाऱ्या केंद्र सरकारचा कोण म्हणते होत नाही.
रिक्षावाल्यावर अन्याय करणाऱ्या राज्य सरकारचा, रिक्षावाल्यावर अन्याय करणाऱ्या केंद्र सरकारचा.
हमारी मांगे.
2024च्या लोकसभेच्या निवडणुका, त्या निवडणुकीचे 6 टप्पे संपत असताना केंद्र सरकारनं एक अन्यायी कर लावला होता, तो खास करून पासिंगच्या वाहनांकरता. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जर कोण भरडत असेल तर तो आमचा रिक्षाचालक. खऱ्या अर्थानं करोनाचा कालावधी संपला, लॉकडाऊनचा कालावधी संपला आणि त्याच्यातनंच कुठंतरी रिक्षाचालक सावरत असताना, कारण करोनामध्ये कामकाज रिक्षाचालकांचं पूर्णपणे ठप्प होतं. आणि आता असं काय नाही आहे की बाबा कोरोना सुरू झाला आणि आमचा रिक्षाचालकांचा डबल आणि टिबल धंदा व्हायला लागला आहे, चोबल धंदा व्हायला लागला आहे, असं काय नाही आहे. गती तीच आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळे कर, इन्शुरन्स आणि या कराच्या माध्यमातून त्याची होणारी लूट हे कुठंतरी आर्थिक गणित साधत असताना जरा कुठंतरी रिक्षाचालकाची गाडी रुळावर आल्यासारखं चित्र निर्माण होत असतानाच केंद्र सरकारनं अन्यायकारक दंड, रिक्षाला दरवर्षी पासिंग करावं लागतं आणि पासिंगला जर डिले झाला तर दर दिवसाला 50 रुपये या पद्धतीने एक अन्यायकारक दंड रिक्षाचालकांवर लावायचा प्रयत्न केला. एका बाजूला आम्ही सातत्यानं मागणी करतोय की रिक्षाचा इन्शुरन्स कमी व्हावा का, कारण सगळ्यात जास्त जर ॲक्सिडेंटचं प्रमाण बघितलं तर सगळ्यात कमी ॲक्सिडेंटचं प्रमाण रिक्षाचालकांचं दिसून येतं आहे. आणि म्हणून एका बाजूला आम्ही डिमांड करतोय, मागणी करतोय केंद्र सरकारकडं की इन्शुरन्सचा दर कमी व्हावा. ही बाब लक्षात न घेता केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं दोघांनी मिळून हा अन्यायकारक कर रिक्षाचालकांच्यावर बसवला आहे. आणि इथंच थांबले नाहीत, महाराष्ट्रातला जो काही लोकसभेच्या निवडणुकीचा टप्पा होता तो संपल्या संपल्या लगेचच 2 दिवसांनी या अन्यायकारक कराची अंमलबजावणी करायला राज्य सरकारनं भाग पाडले. या राज्य सरकारच्या कृतीचा निषेध करतो आणि या विरोधातच या सरकारचं लक्ष वेधावं आणि या अन्यायकारक हा जो काही कराचा मसुदा आहे तो मागं घ्यावा, याच्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीनं आज कोल्हापूरमध्ये रिक्षाचालकांच्या समवेत ठिय्या आंदोलन करतोय. सरकारला मला या निमित्तानं सांगायचा इशारा द्यायचा आहे की आत्ता तरी सुधरा, नसेल तर रिक्षाचालक जर रस्त्यावर उतरला तर तुमचं 3 चाकाचं सरकार मोडून पडेल.